नमस्कार, SukhMantraमध्ये स्वागत. आज मी तुम्हाला घोळीची भाजी दाखवणार आहे. बायका कुठल्याही असल्या, शहरातल्या किंवा कोकणातल्या, तरी त्यांच्या पुढे एक मोठा प्रश्न असतो की भाजी कसली करायची रोज. आणि तो प्रश्न आमच्या कोकणात सुद्धा पडतो आम्हाला. सो आम्हाला विचार करायला लागतो की आज कसली भाजी करायची. पण कोकणामध्ये वेगवेगळ्या प्रकारची आम्ही भाजी लावतो. वाटोळी घराच्या परसबागेमध्ये सेंद्रिय खतावर पिकवलेली भाजी आम्ही लावतो, तर ती भाजी आम्हाला अवेलेबल होते पटकन. पण प्रश्न असतोच की रोज कुठली भाजी करायची. तर आज मी घोळीची भाजी करायची ठरवले. त्याला शहरामध्ये घोळू म्हणतात किंवा घोळ म्हणतात. त्या घोळीची ताकातली भाजी कशी करायची ती आज मी तुम्हाला दाखवणार आहे. हे आमच्या घराच्या पाठची बाजू आहे. तर इथे अशी पूर्ण एवढी गॅप आहे मध्ये, त्याच्यामध्ये मी आता हा पावटा पेरला इथे आणि कडवा वाल पेरलाय. या जागेचा मी सदुपयोग केलाय, कारण की ही छोटी जागा आहे पण इथे ऊन खूप येतं. कोणत्याही तुम्ही जेव्हा भाजीपाला लावता त्यावेळेला तुम्हाला तिथे जास्ती ऊन असेल तर ती भाजी खूप छान होते. तिथे त्याला मिळणारी पोषक द्रव्य, ऊन हे त्यांना छान मिळालं पाहिजे. आणि त्यासाठी मी इकडे हा दिसतोय हा पावटा आणि कडवा असा एकत्रितपणे इकडे पेरलाय. आणि त्याच्यामध्येच मध्ये मध्ये मी माठाचं बी पेरलं होतं, पांढऱ्या माठाचं आणि घोळीचं. तर ते घोळीचं बी आणि माठाचं बी छान रुजून आलंय माझं. त्याला पाणी आणि खत छान मिळतंय सेंद्रिय. आणि आता मी ती भाजी काढायला चालले. चला आपण आता भाजी काढूया. या इथे हा दिसतोय हा पांढरा माठ आहे. आपण जेव्हा आता घोळ काढणार आहोत त्याच्यासोबतच आम्ही हा जो पांढरा माठ लावलाय हा थोडासा पाला ह्याचा पण आपल्याला त्याच्यासोबत घ्यायचा आहे, कारण दोन्ही मिळून एकत्रितपणे जेव्हा आपण भाजी चिरतो किंवा ती शिजते त्यावेळेला तिला एकत्र होण्यासाठी या माठाचा उपयोग छान होतो. सो ह्याचा आपण हे छोटे टाळे आहेत जे, ते हे छोटेसे टाळे आपल्याला 4-5 ह्याचे काढून घ्यायचे. कोकणामध्ये काय होतं, मुबलक जागा असते सगळीकडे, तर जिथे जिथे चांगल्या प्रकारचं ऊन येईल, ज्या ज्या जागेवरती चांगल्या प्रकारचं ऊन येईल अशा जागेवरती आम्ही तिचा वापर चांगला करतो. आणि आमच्याकडे एक सारवण घालायची जी कोकणात पद्धत आहे, तर सारवण घालत असताना जे सारवण घालून झाल्यानंतरचा जो शेणखळा उरतो, असा जाडसर असतो थोडा तो, तर तो शेणखळा आम्ही फुकट न घालवता तसाच तिकडे थापून ठेवतो आणि थोडा वाळला की आम्ही तो त्या भाजीला सगळा वापरतो शेण. सो त्याला सेंद्रिय खत मिळतं छानपैकी. आणि जी ही जागा इथे मोकळी मिळते, ज्याला वरती छान आकाश मोकळं आहे आणि सूर्यप्रकाश आहे, अशा ठिकाणी छोटं छोटं जे बी आम्हाला मिळेल वेगवेगळ्या भाजीपाल्याचं ते आम्ही इथे टाकून ठेवतो आणि ह्या जागेचा आम्ही चांगला उपयोग करतो. त्यामुळे आम्हाला ही फ्रेश भाजी काढता येते.
ही काढलेली भाजी माठाची आहे. हे मोठे मोठे 4-5 टाळे काढून घेतलेत आणि ही भाजी आहे ही घोळीची आहे. याला छोटं पिवळं फूल येतं. शहरामध्ये ही भाजी आहे ना ती बारीक मिळते घोळीची. मी सुद्धा पुण्यामध्ये केलेली आहे ही भाजी. तर ही आमच्याकडे कोकणामध्ये छान पोचली कारण हिला सेंद्रिय खत मिळालं आहे आणि कोकणातल्या माणसांसारखी गुटगुटीत झाली आहे छानपैकी भाजी. तर ही भाजी तुम्ही जेव्हा घेता त्याला सेम सेम भाजी ही दोन्ही घ्यायची आहे. माठाचे 4-5 टाळे आणि त्याला लागेल एवढीच ही घोळ दोन्ही मिळून एकत्र काढायची.
या इथे आता आपण माठाची आणि घोळीची भाजी दोन्ही धुवून घेणार आहोत. घोळीच्या भाजीमध्ये थोडंसं बी असू शकतं, त्यामुळे आपण व्यवस्थित तिला धुवून घ्यायचे आणि माठाची भाजी पण रेग्युलर धुवून घ्यायचे.
या इथे घोळीच्या भाजीसाठी आपण ही चण्याची डाळ आहे आणि शेंगदाणे आहेत आपले, हे रेग्युलर वापरतो ते शेंगदाणे, आणि हे जे आहेत हे सुख्या खोबऱ्याचे तुकडे आहेत. आपण जसे चिवड्याला पातळ कापून घेतो पट्टी एकदम असे, तसे हे कापून थोडेसे घ्यायचे. साधारण भाजी असेल त्या प्रमाणात हे घ्यायचे. मी आता थोडी भाजी काढली आहे तुम्हाला दाखवले, तेवढ्याच प्रमाणात मी हे घेतलंय. हे तुम्हाला आदल्या दिवशी रात्री भिजवून ठेवावे लागेल कारण ही चण्याची डाळ आणि शेंगदाणे हे भिजावे लागतील चांगल्या प्रकारे, कारण आपण हे आत्ता काढून घेऊन वेगळ्या पाण्याने स्वच्छ धुणार आहोत आणि धुवून आपल्याला हे आधी उकडत लावायचे, म्हणजे भाजी करण्यापूर्वी आपल्याला हे उकडून काढायचे सगळं. या इथे मी आता 2-3 वेळा हे धुवून काढलंय स्वच्छ, जे आपण सगळं घेतलंय आता हे शेंगदाणे वगैरे. आणि ह्याच्यामध्ये आता थोडं पाणी घालायचं आहे आपल्याला आणि आता आपल्याला हे उकडून काढायचं आहे. पटकन व्हावं यासाठी मी कुकरला लावते.
या इथे आपण आता घोळीची भाजी दांड्यांसकट चिरून घेणार आहोत. बारीक चिरून घ्यायची भाजी, ती देठासकट चिरायची.
या इथे आता ही घोळीची भाजी माठ आणि घोळ अशी आपण चिरून घेतली छानपैकी. ह्या इथे मी 3 लसणीच्या अशा पाकळ्या घेतल्या आहेत. ही खूप जाड लसूण आहे म्हणून मी 3च घेतल्यात. छोट्या असतील ह्या आकाराच्या तर तुम्ही 5 पर्यंत घेऊ शकता. त्यानंतर मी तुम्हाला मगाशी दाखवलं होतं तसं हे कुकरला लावलंय आम्ही आणि हे शिजवून घेतलंय सगळं पूर्ण. हे छान आता शिजलं आहे, ही डाळ वगैरे शिजली आहे इथे. हे शिजवून घ्यायचंय. हे ताक घेतलंय, थोडंसं आंबटसर असलेलं असं ताक, हे मीठ, ही थोडंसं बेसन घेतलेलं आहे आपण इथे, कारण की ह्यातला घट्टपणा भाजीला येण्यासाठी आपल्याला या बेसनची गरज आहे. सो हे आपल्याला थोडीशी भाजी थोडी आहे त्यामुळे बेसन त्या प्रमाणात हे घेतलेलं आहे. मिसळवण आपण नेहमी घालतो तेच घालायचं आहे. त्याच्यामध्ये तिखट, हळद, हिंगाची पावडर, मोहरी आणि थोडंसं 2 दाणे आपल्याला जिऱ्याचे घालायचे. आता हा जे आपला आहे हे ओलं खोबरं आहे. ह्या ओल्या खोबऱ्यामध्ये छोटी वाटी भरून एक ओलं खोबरं आपण घालायचं आहे. ही एवढी वाटी नाही घातली तरी चालेल भरून, ह्याच्यापेक्षा छोट्या वाटीने आपण खोबरं घातलं अंदाजे तरी चालेल. तर हे सगळं मटेरियल एवढं या भाजीला लागणार आहे आपल्याला.
या इथे आता आपण तेल घालून घेणार आहोत. साधारणपणे भाजी असेल त्या हिशोबात तेल घालायचं आहे. 1-1.5 पळी इथे तेल घालून आपण चालणार आहे. सो आपण याला 1 ते 1.5 पळी तेल घालूया. तेलानंतर आता आपण रेग्युलर फोडणीला वापरतो तसं जिरं आणि मोहरी घालायची आहे थोडी थोडी.
या इथे आपण थोडंसं जिरं घालून घेतोय. मोहरी नंतर जिरं, थोडासा हिंग पावडर आपण घातले 1-1.5 चमचा. त्यानंतर आपल्याला हळद घालायची आहे साधारण 1 चमचाभर. आणि त्यानंतर आपल्याला एक लाल तिखट घालायचं आहे थोडंसं, 1 चमचाभर तिखट मी घालून घेतलं आहे. तुम्हाला ज्याप्रमाणे भाजी तिखट हवी असेल त्याप्रमाणे तुम्ही वाढवू पण शकता. या इथे लसणीच्या पाकळ्या होत्या त्या मी कापून घेतल्या होत्या, त्याही घातल्यात आपण. थोडंसं हे सगळं आपल्याला फोडणी आहे ती परतून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला ह्याच्यावरती भाजी फोडणीला टाकायची आहे. या इथे आता अशी मी भाजी फोडणीला टाकते आहे आणि चांगल्यापैकी ती परतून घ्यायची आहे भाजी पण. ही जी भाजी आहे ही बारीक पानांचीच असते, सो ती बारीक चिरल्यानंतर छान शिजते, सगळी भाजी पूर्ण मिळून येते. पूर्ण भाजी चांगली परतून घ्यायची आहे व्यवस्थितपणे. पूर्ण भाजी व्यवस्थित परतून आपण घेतलेली आहे ही आता. आणि त्याच्यामध्ये आपण हे बेसन जे घेतलं होतं ते बेसन त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे आणि तुम्ही शक्यतो करून त्यावेळेला पळी घ्या, पळीनी चांगलं हाटून घ्यायचं आहे. आपण जे हाटणं म्हणतो तसं पळीनी चांगलं भाजी आणि बेसन असं एकत्र आपल्याला हाटून घ्यायचं आहे व्यवस्थित, जेणेकरून भाजी सगळी अळूच्या भाजीसारखी एकजीव होऊन येईल. या इथे आपण आता ओलं खोबरं घालणार आहोत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही ते घालू शकता. आमच्या कोकणामध्ये खूप खोबरं वापरतात त्यामुळे आम्ही सगळ्यातच खोबरं घालतो. सो याच्यामध्ये आता खोबरं घातलं आहे. हे जे आपण ताक घेतलं होतं ते ताकही याच्यामध्ये घालायचं आहे, फक्त ते तुमच्या आवडीनुसारच घालायचं आहे. काही वेळा ताक आंबट असतं आणि मग भाजी जरा आंबटच होते, असं होऊ नये म्हणून तुम्हाला ताक कितपत आवडतं आंबट त्या हिशोबाने तुम्ही ते घालायचं आहे. शक्यतो ताकाची चव बघूनच भाजीमध्ये घाला, म्हणजे जेणेकरून जास्ती भाजी आंबट होणार नाही. अशा पद्धतीने आता हाटून घेते मी, संपूर्ण भाजी एकजीव करून घेते आहे आणि नंतर आपण कुकरला झाकण लावायचे. साधारणपणे थोडासा भाजीला कड आला की त्याच्यामध्ये आपण मगाशी जे उकडून घेतलेलं धान्य दाखवलं होतं सगळं, तर त्या गोष्टी सगळ्या या भाजीमध्ये आपण घालून घेणार आहोत. आणि पूर्णतः एकदा व्यवस्थित ढवळून घ्यायची भाजी आणि नंतर आपण कुकरला झाकण लावून त्याच्या शिट्या काढायच्या आहेत. एक 2-3 शिट्यांमध्ये ही भाजी व्यवस्थितरित्या शिजून जाते. तुम्हाला जास्ती शिजायला हवी असेल तर एखादी शिटी जास्ती काढली तरी पण चालेल. भाजी झाल्यानंतर पुन्हा पळीनी खूप चांगली हाटून घ्यायची आहे व्यवस्थित, जेणेकरून ती सगळी एकजीव होईल.
भाजी आता तयार झालेली आहे घोळीची आणि आईने शिकवलेल्या रेसिपी आहेत, त्यामुळे आईलाच चव बघायला देते, म्हणजे नक्की कशी झाली ती कळेल.
एकाच एकदम. ही जी मी आत्ता तुम्हाला घोळीची भाजी दाखवली आहे, तर अशाच प्रकारच्या भाज्या असलेले व्हिडिओ माझ्या चॅनलवरती आहेत. वेगवेगळ्या टाईपच्या भाज्या आहेत, भारंगाची भाजी आहे, मेथीची भाजी आहे, तर अशा प्रकारच्या भाज्यांचे व्हिडिओ आहेत. शिवाय केळफुलाची आणि कुयरीची भाजी आहे, याचे सगळे व्हिडिओ माझ्या चॅनलवरती आहेत, ते तुम्ही जरूर बघा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आत्ता मी तुम्हाला जी घोळीची भाजी दाखवली ती भाजी आपण ताकात करतोय, तर त्याच्यामुळे त्याची टेस्ट पण जास्ती वाढते आणि ही भाजी सारक आहे. ही खाल्ल्यामुळे आपल्याला जरी काही पोटाचे विकार असतील तरी ते पण कमी होतात. सो ही भाजी ताकातच करायची आहे आणि अशा प्रकारची भाजी जर तुम्हाला कुठेही कोकणात गेल्यानंतर सुद्धा अवेलेबल झाली तर तुम्ही जरूर खा. हाच माझा आजच्या व्हिडिओचा sukhamantra आहे.